उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा हा बटाट्याचा चिवडा. पण अगदी बाहेर विकत घ्यायला गेलो तर बराचसा महाग मिळतो. पण आज आपण अगदी घरामध्ये जे आपले बटाटे उपलब्ध असतात त्या बटाट्यांपासून इतका स्वस्त, कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र होणारा उपवासाचा बटाटा चिवडा बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वात प्रथम इथे मी अर्धा किलो या प्रमाणात जे घरामध्ये उपलब्ध आहेत तेच बटाटे घेतले आहेत. सगळ्या अशा या बटाट्याची साल काढून घ्यायची. मग हे एखाद्या मोठ्या भांड्यांमध्ये सगळी सालं काढून मोठ्या भांड्यामध्ये पाण्यात मध्ये भिजत ठेवायची आहेत. याला बरंचसं स्टार्च असतं, त्यामुळे हे बटाटे पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि हे दोन ते तीन पाण्यात धुवून घेणार आहे. त्यानंतर मग काय करायचं, एखादी मोठी परात किंवा थाळीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्येच आपली ही जी साधारण जाडसर खिसणी असते त्या खिसणीने हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. म्हणजेच छान मोठा मोठा खीस होतो. आता बटाटा धरताना आडवा पकडायचा, उभा पकडू नये, म्हणजेच लांब लांब खीस आपल्याला तयार मिळतो. जर उभा पकडला तर अगदी लांब लांब खीस तयार होत नाही आणि मग तळताना सुद्धा तो तेलामध्ये करपू शकतो. साधारण बघा असे लांब लांब लच्छेदार असा हा आपला बटाट्याचा खीस तयार झालेला आहे. सगळ्याच बटाट्यांचा मी या पद्धतीने ताटामध्ये खीस तयार करून घेतला आणि मग नंतर तो मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवला आहे. आता एका भांड्यामधून हा खीस दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे असं का करायचं, एक दोन ते तीन पाण्यातून आपल्याला खीस चांगला धुवून घ्यायचा आहे, कारण या बटाट्यांना स्टार्च असतो आणि खीस लालसर पडायला नको, म्हणून मी दोन ते तीन पाण्यामध्ये हे असं चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यामुळे या बटाट्यातला सगळा स्टार्च कमी होऊन जातो आणि चिवडा जरासुद्धा लालसर होत नाही. बघा आता यात पाणी अगदी स्वच्छ आहे. असं पाणी स्वच्छ होईपर्यंत तीन ते चार पाण्यामध्ये हा किस धुवून घेतला. त्यानंतर आपल्याला काय करायचं, गॅसवर पाणी गरम करून त्यामध्ये एक दोन मिनिटं ठेवून घ्यायचा, जेणेकरून राहिलेला सर्व स्टार्च निघून येईल आणि आपल्याला पांढरा शुभ्र खीस मिळेल. तीन ते चार वेळा धुवून सुद्धा हा असा बघा स्टार्च यामध्ये निघतो, म्हणून आपल्याला दोन मिनिटं गरम पाण्यात ठेवून घ्यायचा आहे. असा आता हे एखाद्या चाळणीवर निथळायला काढायचं आहे. मी एक भांडं घेतलं आहे, त्यावर चाळण ठेवली आहे आणि त्यावर हा सगळा किस काढून घेणार आहोत.
म्हणजेच त्यातलं जास्तीचं पाणी निघून जाईल. त्यानंतर मग काय करायचं तर एखादा सुती कापड अंथरायचा आहे आणि त्यावर हा बटाट्याचा किस पसरून ठेवायचा आहे. हा असा का पसरवायचा, कारण यावरती जास्तीचं पाणी लागलेलं आहे, हे सगळं निघून जायला हवं म्हणून आपण हे असं पसरून घेणार आहोत. साधारण एक पंधरा ते वीस मिनिटानंतर हे सगळे बटाट्याचा किस कोरडा झालेला आहे. आता आपण तो तळून घेऊया. त्यासाठी इथे मी तेलही चांगलं कडक गरम केलं आहे. थोडा खीस टाकून बघू तेल गरम झालंय का नाही. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. थोडासा किस तेलात घातल्यानंतर लगेच आपल्याला झारा लावायचा नाही, कारण जर झारा लावला तर मात्र बटाट्याचा किस झाऱ्याला चिकटला जातो. त्यामुळे बुडबुडे असे कमी झाले की मग झारा लावायचा. अगदी वर खाली करून बटाट्याचा किस चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एक बॅच तळायला साधारणतः दोन ते तीन मिनिटाचा कालावधी लागतो. गॅसची आच मध्यमच आहे. बघा, हा असा कुरकुरीत झाला. सगळा हा बटाट्याचा किस दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे जास्तीचं तेल निघून जातं आणि मस्त पांढरा शुभ्र बटाट्याचा किस बनवून तयार होतो. या पद्धतीने सगळाच बटाट्याचा किस तळून घेऊया. बटाट्याचा किस सर्व एकदम तळायचा नाही, थोडे थोडं बॅच करून तळायचा आहे, जेणेकरून आपला बटाटा छान कुरकुरीत होईल. या पद्धतीने सर्वच बटाट्याचा किस आपल्याला या ठिकाणी तळून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस तळल्यानंतर यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून ते सुद्धा छान लालसर करपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे अळणी लागणार नाहीत. या ठिकाणी आपले शेंगदाणे छान तळून तयार आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही या ठिकाणी ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा स्किप करू शकता. मी या ठिकाणी थोडेसे मनुके घेतले आहेत, ते छान तळून घेणार आहे. हे देखील या ठिकाणी छान तळून झालेत. आता आपण हे काढून घेऊ आणि यातलं सर्व तेल निथळून घेऊ.
त्यानंतर मी या ठिकाणी थोडेसे काजू आणि बदाम घेतले आहेत, हे देखील एक मिनटं छान तळून घेणार आहे. यानंतर मी उभ्या हिरव्या मिरच्यांचे काप करून घेतले, ते देखील छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहे. नाही तर आपला चिवडा मऊ पडेल, म्हणून मिरची तळताना छान क्रिस्पी तळून घ्यायची आहे. आणि मिरची तळताना त्यामध्ये चिमूटभर तेल टाकायचं आहे, जेणेकरून आपली मिरची चुकून दाताखाली आली तर तिखट लागणार नाही. त्यानंतर एक वाटी कढीपत्ता घेतला आहे. तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता वापरत असाल तर टाका, नाही तर नाही टाकला तरी काही हरकत नाही. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे साखर, चवीनुसार मीठ घेऊन हे छान याची पावडर तयार करून घेतली, जेणेकरून मीठ आणि साखर सेम क्वांटिटीत आपल्या चिवड्याला लागेल आणि चिवडा चवदार होईल. एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये तळून घेतलेला बटाट्याचा किस, त्यामध्ये कढीपत्ता, शेंगदाणे, तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स, हिरवी मिरची टाकून घेऊ. बारीक करून घेतलेली पिठी साखर तीन चमचे टाकून घेऊ. चवीनुसार मीठ आपण त्यामध्ये आधीच ॲड केलेलं आहे. हे छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपला हा छान गोडाचा चिवडा तयार आहे. तुम्ही बघू शकता छान पांढरं शुभ्र आणि कलरफुल आपला चिवडा दिसतो आहे. त्यानंतर आपण या साहित्यापासून तिखट चिवडा देखील बघणार आहोत. त्यासाठी एक बाऊल घेतला, त्यामध्ये पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा काळं मीठ घेऊन हे छान मिक्स करून घेतलं. आता त्याच बाऊलमध्ये बटाट्याचा किस घेतला आहे, त्यावर हे सगळे मिक्स केलेले मसाले टाकून घेऊ आणि तळून घेतलेला शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स आणि कढीपत्ता टाकून घेऊ. दोन चमचे पिठी साखर आणि चवीनुसार मीठ टाकून हे छान मिक्स करून घेऊ. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तरच जिरे पावडरचा वापर करा, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. हे छान मिक्स झालं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता दोन्ही चिवड्यांचा रंग खूप छान आला आहे. या पद्धतीने आपले उपवासाचे दोन्ही चिवडे या ठिकाणी तयार आहेत. तुम्हाला हा उपवासाचा चिवडा कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.